आज आपण लसुणी मेथी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. मेथीची अशी एक गड्डी घेतलेली आहे, ती व्यवस्थित अशी छोटी कट करून धुवून घेतलेली आहे आपण दोन ते तीन पाण्याने. एक वाटी दही घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लसूणच्या दहा ते पंधरा पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, धनिया पावडर. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपण दोन चमचे घेतलेले आहे. त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. आपण लसूण व्यवस्थित ब्राऊन होसपर्यंत परतून घेणार आहोत. लसूण व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये ही मेथीची भाजी जी धुवून घेतली होती ती दोन मिनिटं परतून घेणार आहोत. हे पहा, आता आपण व्यवस्थित मेथी या लसूणच्या ह्याच्यामध्ये आणि तेलामध्ये फ्राय करून घेऊया. दोन मिनिटं आपण व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. मेथी जी काढून घेतली, लसूण आणि मेथी परतून घेतली, आपण त्यामध्येच आता कांदा टाकून घेऊया आणि ते दोन मिनिटं परतून घेऊया. तर आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. कांदा आपल्याला पूर्ण ब्राऊन नव्हता करायचा, आपल्याला फक्त तो त्याचा कच्चापणा घालवायचा होता. आता त्या आपण त्याच ह्याच्यामध्ये तेलामध्ये टोमॅटो पण परतून घेणार आहोत. ह्यामध्ये आता आपण मसाले ॲड करणार आहे. हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. मीठ चवीपुरतं. आणि यामध्ये आपण दही टाकणार आहोत. आता हे पूर्ण मसाले व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. पूर्ण ह्याला तेल सुटसपर्यंत आता हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचेत आपल्याला. हे पहा, तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती व्यवस्थित तेल सुटले आहे. आता आता तुम्हाला जर हवं असेल थोडी जराशी अशी पातळ वलवलीत भाजी, तर तुम्ही यामध्ये एक ते दोन चमचे फक्त पाणी ॲड करायचे, जास्त नाही. मी आता यामध्ये फक्त दोन चमचे पाणी ॲड करणार आहे. पण आपला मसाला नाही का लागायला नको, म्हणजे करपायला नको, एवढंच पाणी मी ॲड करणार आहे. आता ह्यात जी आपण परतली होती भाजी ती टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले आता लसुणी मेथी खाण्यासाठी तयार झाली आहे. आपण ती सर्व करून घेऊया. आता आपण नेहमी कशी करतो की त्यात कोणी मुगाची डाळ टाकतो, कोण मसूर डाळ टाकतं किंवा कोण बटाटा टाकून सुद्धा मेथीची भाजी करतो. तर आपण आज वे तशीच खाऊन नेहमी नेहमी तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर मग आपण अशा प्रकारे लसुणी मेथी करून खाऊ शकतो आणि ती व्हायलाही खूप वेळ लागत नाही. पाच ते दहा मिनिटात ही भाजी खाण्यासाठी तयार होते आणि ती चवीलाही छान लागते. तुम्ही ही भाजी तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता.